नमस्कार मंडळी, या 3-4 दिवसामध्ये जवळपास 1 कोटी 87 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे DBT होणार आहेत, असं मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे त्या महिलांना आता सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये आणि ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज केला होता पण काही कारणास्तव त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे DBT झाले नाहीत, अशा महिलांना तीनही महिन्याचे मिळून 4500 रुपये DBT होत आहेत, असंही महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. आणि लाडकी बहीण योजनेचा ज्यांनी दुरुपयोग केला आहे त्यांची सुद्धा चौकशी केली जाईल, असं सुद्धा यावेळी त्या म्हणाल्या. तर अजून लाडकी बहीण योजनेबद्दल मंत्री अदिती तटकरे यांनी काय सांगितलेलं आहे ते सविस्तर त्यांच्याच तोंडून ऐकूयात.
आम्ही साधारणपणे 25 तारखेपासून तिसऱ्या जो हप्ता आहे तो वितरित करायला सुरुवात केली आणि मला तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचंय की 25, 26 आणि 29 तारीख अशा 3 दिवशी आम्ही DBT केलं. आजही सकाळी काही झालेले आहेत त्या संदर्भातले डिटेल्स मिळतीलच, पण साधारणपणे 1 कोटी 87 लाख महिलांपर्यंत या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये जी काही रक्कम आहे ती DBT होणार आहे. आम्ही आता रोज 30 ते 35 लाख इतका DBT हा त्यांच्या लाख महिलांना त्यांच्या खात्यावर DBT होत आहे. आणि याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि ज्यांनी जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेले पण काही कारणास्तव ते राहिले होते किंवा स्क्रुटिनी करायचे राहिले होते अशा महिलांना तिन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रितपणाने त्यांच्या खात्यावर जात आहे. त्याच्यामुळे ते 4500 त्यांच्या अकाउंटला DBT होत आहेत आणि ज्यांना पहिल्या 2 महिन्याचा लाभ मिळालेला आहे त्यांच्या खात्यामध्ये 1500 इतका DBT होत आहे.
ताई, गडकरी साहेबांनी एक चिंता व्यक्त केलेली आहे लाडकी बहीण योजनेवरून. गडकरी साहेब म्हणतात की योजनेमुळे उद्योगांची सबसिडी मिळेल की नाही याची शाश्वती नाही. गडकरी साहेब महायुती किंवा मग NDAचे घटक आहेत, देशात राज्यातलं नेतृत्व आहे आणि तेच असं म्हणतात, ते प्रश्नचिन्ह तुमच्या योजनेवर उपस्थित करताना पाहिलं.
गडकरी साहेब हे आमच्या सगळ्यांसाठीच एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याच्या वतीने देशामध्ये ते प्रतिनिधित्व करतात. नागपूरच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला गडकरी साहेबांची उपस्थिती त्या निमित्ताने मिळाली होती. त्यामुळे दुसऱ्या आमच्या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये ज्यावेळेला गडकरी साहेब आले त्यावेळेला त्यांनी या योजनेची प्रशंसा केली आणि त्यांनी उलट आम्हाला या सूचना दिलेल्या आहेत की जो लाभ आपण दर महिन्याला त्यांना देत आहोत याच्यातून लॉंग टर्म त्यांना काय इन्व्हेस्टमेंट करता येईल आणि आर्थिकरित्या त्या कशा सक्षम होऊ शकतील याकडे आपण अधिकाधिक प्रयत्न करावे. त्याच्यामुळे त्यांनी जे काही आपण ज्या वक्तव्याचा उल्लेख केला ते भाषण मी काही ऐकलेलं नाहीये, त्यामुळे त्या संदर्भात तर मी अधिक भाष्य करणार नाही, पण त्यांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी ही योजना राबवत असताना आम्हाला निश्चितपणाने मिळालेलं आहे.
मैडम, आंगनबाड़ी सेविकाओं को जो मदद करने वाली है उनको आप
की पहले की तरह से गिफ्ट भी दे रही है। किस तरीके से लाभ है जो पहुंचने वाला है?
कि उनका मानधन ये बढ़ाया जाए, ये उनकी जो दरखास्त थी, रिक्वेस्ट थी सरकार के प्रति, वो काफी दिनों से चल रही थी. हमने बीच में ये जो योजना है मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, उसमें जो पात्र महिलाओं के फॉर्म आंगनवाड़ी सेविका भरेंगे उनके लिए इंसेंटिव भी शुरू किया था. लेकिन इस बात की मुझे आज बेहद खुशी है कि आज के मंत्रिमंडल की बैठक में उनका जो मानधन के बारे में जो उनका काफी दिनों से उनका रिक्वेस्ट था, वो हमने ये महायुति के सरकार ने उस पर पॉजिटिवली रिस्पांस देकर हमने वो प्रस्ताव मंजूर किया है और तकरीबन 50% की जो इंक्रीज है वो उनके मानधन में होने वाली है.
हम देख रहे हैं कि लाडली बहना योजना भी सक्सेसफुल है, लेकिन उसमें अब जो अनियमितताएं भी सामने आ रही है, लोग उसका गलत फायदा उठा रहे हैं। सरकार इसको टैप करने में कहीं ना कहीं नाकाम साबित हो रही है।
जी, आप अगर देखें तो तकरीबन 2 करोड़ से ज्यादा महिलाओं को इस योजना में लाभ जा रहा है. तो हालांकि हर एक योजना में हम देखें या कोई भी सरकारी हम जब स्कीम्स लेते हैं तो इतनी बड़ी मात्रा में जब डीबीटी दिया जाता है या इतनी बड़ी स्कीम रहती है तो कहीं पे ऐसे उसका दुरुपयोग करने वाले भी रहते हैं. हमने सातारा में ऐसे कुछ हुआ था, पिछली बार नवी मुंबई में भी हुआ था, तो उन पे पुलिस में कंप्लेंट करके उन पे जो कार्रवाई है वो की गई थी. अभी नांदेड़ की एक घटना सामने आई है, उसके बारे में भी प्रॉपर इंक्वायरी होगी और ऐसी घटनाएं ना हो इसके लिए ही हम स्क्रूटिनी और वेरिफिकेशन में ज्यादा वक्त देते हैं. इनको डीबीटी नहीं किया जाता है जब तक इनकी स्क्रूटिनी ना हो. तो ये जो घटना हुई है उस बारे में भी प्रॉपर इंक्वायरी की जाएगी और इंक्वायरी होने तक उनके जो अकाउंट्स हैं वो सील किए गए हैं.